नमस्कार, आज आपण वेंगुर्ल्यातील मानसीश्वर या मंदिरात आलो आहोत. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे जत्रेच्या वेळी विद्युत रोषणाई किंवा लाऊडस्पीकर लावले जात नाही. या देवळात नवस पूर्ण झाल्यावर निशाणकाठी देवाला वाहिली जाते. या जत्रेला बत्तीची किंवा शिडाची जत्रा असेही म्हणतात. या देवाला जास्त आवाज आवडत नाही म्हणून मंदिराच्या समोरून जाणाऱ्या गाड्यांचे हॉर्न वाजवत नाहीत. दरवर्षी जुन्या काठ्या निर्माल्यात ठेवतात व नवीन काठ्या येणाऱ्या जत्रेत लावतात. मंदिराच्या आजूबाजूचा परिसरही शांत आहे. अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी आमच्या कोकण क्लास या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा.